मोडणीव शहरातील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या पाणी प्रश्नाला अखेर न्याय मिळालाय माडा संघाचे आमदार अभिजित पाटील यांनी याबाबत सातत्यानं पाठपुरावा केला होता आमदार अभिजित पाटील यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी सातत्यानं चर्चा आणि पाठपुरावा केल्यानंतर आष्टी उपचार सिंचन योजनेत दाव्या कालव्यातून पहिल्यांदाच पाणी सोडण्यात आले त्यामुळे मोडणिंब शहर आणि परिसरातील नागरिकांची पाण्यासाठीची प्रतीक्षा अखेर संपली असून मोडणिंबासाठी हा विकासाचा महत्वाचा टप्पा असून भविष्यात आणखी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर दिला जाणार असं आमदार अभिजित पाटील यांनी सांगितलं या ऐतिहासिक क्षणी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे आनंद पाटील डॉक्टर सागर गिड्डे बाळासाहेब पाटील बालाजी पाटील शिवाजीराजे सुर्वे दीपक सुर्वे गौतम ओहर गोटू शिंदे विजयसिंह गिड्डे संतोष मुटकुळे संभाजी काळे अख्तर तांबोळी आकाश कोळी संभाजी लादे नंदकुमार लादे प्रकाश कोळी संचालक संदीप खारे सचिन वाघाटे यांनी जलपूजन करून आनंद व्यक्त केला आणि आमदार पाटील यांचे आभार व्यक्त केले अजून बी नारळ फडावं लागते देन पूजनच करावं लागते अडसठ कोटीच पुन्हा सहाशे कोटी गेलं आणि त्या सहाशे कोटीची कामं कॉन्ट्रॅक्टर कुणी जरी असला तर काम करणारा माणूस ये आता ज्या वेळेला कॅनलला पाणी वाहत आहे त्यावेळेला कॅनलचं पाणी बिन वड्याचं पाणी बिन ते पाझरलेलं पाणी बिन तेवढंच वाहत आता त्याच त्याचं सिमेंट कॉन्क्रीटीकरण झालं त्यातलं आपलं आणि त्यामुळे थोडासा पाण्यामध्ये फरक पडलाय अजून सुद्धा पाणी येत नाही आता सहा वेळा आमदार झालं अजून ह्याच पाण्यावर ह्याच उपसर्गन सिंचन अजून रणजित भाईला किती वेळा आमदार करायचा त्यांचा नाज होता कोणाचतो पण ती थोडस जनतेला सहन झालं नाही जनतेच्या जनते लक्षात ते आलं त्यामुळे त्याने अमिजा बदल केला आणि अभिजिताबाला आमदार केले आता अभिजित आम्ही जवळजवळ पंधरा वीस वर्ष झालं त्या आरनमध्ये एम एसीबीचं सब, सबस्टेशन केलं के के त्यात मशिनरी बसवा म्हणतो त्याची क्षमता डबल करा म्हणून पंधरा वीस वर्षात केली नाही आणि ही आधी ताबाने सोलापूर जिल्ह्यातलं दुसरी कल्लं सबस्टेशन जिथं बरं चाललंय की तिथलं बदलून आडण लां आणि काम चालू केलंय तर त्याचं पूजन करायला रंजित भाई यायचं होतं काय म्हणजे आता नारळ माझं तर म्हणणं असं आहे की सगळं अभिजित अबाने मंजूर करून त्याला नारळ फोडायचं उक्त काम द्यावं हो। योग्य वाटत नाही वस्तुस्थिती म्हणजे असं कसं मला सांगा आरणचा पालखी मार्ग आहे आलनच्या आरणचा पालखी मार्ग मंजूर झाला त्यांनीच काम घेतलं होतं रमेश मालकाने आता त्याच्यावर दहा दहाच आमदार होते म्हणजे चोवीस वर्ष झालं त्या पालखी मार्गावर एक <coughs> कॉन्क्रेसचं स्ट्रक्चर होांगी वस्ती कशी डोंगरी वस्ती भांगी वस्ती या तिथे मला सांगा इतके दिवस झालं की बांधलं कॉन्ट्रॅक्टरनं आणि असंच पंधरा वीस वर्ष झालं पडून आहे आता सांगते की पुन्हा त्याचं पाडायचं टेंडर करायचं ही दहा कुठे आणला असतं तर ती बांधायची गरज नव्हती पाणी पलीकडे गेला असतं गिटेवाडी सुरवे बैरागवाडी आता ही किती किती वेळा ते असेल हे नादी लावून किती दिवस अजून घालवायचं होतं वेळ पण आठव मला ती तीन शेनी की मला ती साहेब साहेबांचं भाषण आठव कंदार न पाणी बारशीला आणायचं एका पंचवर्षीला कंधार नावावर निवडून आलं म्हणले दुसऱ्या पंचवर्षीला लोकांना लोकांना काय वाटायचं कंधार म्हणजे पाकिस्तानातलं कंधार आणि तिथनं पाणी सोपल साहेब आणायला लागले तर म्हणून लोक निवडून देत होते तसं ह्याच योजनेवर किती कालावधी अजून निवडून येण्याचं नाव असत महत्वाचा मुद्दा या निमित्तानं असा आहे की ही योजना पूर्व पूर्ण करण्याच्या पाठीमागे दोन्ही आमदार म्हणजे आता अद्याप ही पूर्ण झालेली नाही दोन्ही आमदार जबाबदार आहेत दोन्ही आमदार असं जबाबदार म्हणता येत नाही पहिला आमदार शंभर टक्के जबाबदार मानावं लागेल आता दुसऱ्या आमदारांचा कालावधी किती गेलेला आहे अजून जर पाच वर्ष ह्या आमदारांची म्हणजे अमिताभाची पाच वर्ष पूर्ण झाली गेली आणि दुसऱ्या टर्मला उभा राहून अजून ह्याच काम अपुरं राहिलंय म्हणलं तर ते ह्या आमदारांच्या दृष्टीनं दोन्ही आमदार म्हणजे मोहळा माडाचं जर म्हणलं आता कसं कस तिकड कामदारी म्हणजे दादा इकडे आमदार त्यांना तीस कोटी रुपये आणणं झालं नाही तसं बघितलं तर साखर कारखाना वाले हे हे दोघांनी घरच्या सुद्धा योजना पूर्ण केले इतकी मोठी माणसं आहे ती पण तरी सुद्धा ही का करत नाही की ना, ना करायचं ही एक मोठं कोड आहे आणि त्या खर तर ते म्हणूनच लोकांनी तिकडला बे आमदार बदलला आणि तिकडला बे आमदार बदलला याचं कारणीभूत आहे लो की लोकांच्या लक्षात आलं की हे आपल्याला नादी लावते ताजा ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्स्क्राइब करा आपण हा व्हिडिओ वर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या